नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे क्षण काही येत असतात. मग आपल्या जन्मापासनं ते अ, मुंज असू दे, ह- लग्न असू दे, असे बर्थडे आहेत, असे खूप महत्त्वाचे क्षण असतात, ते आपण सेलिब्रेट करतो आणि ते इव्हेंट्सच्या माध्यमातून आपण सेलिब्रेट करत असतो. तर हेच इव्हेंट मॅनेजमेंटचं काम गेली अकरा वर्ष Dinesh Thorat sir S D events या माध्यमातून करत आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तर तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
हं, धन्यवाद. अ, नमस्कार. मी तसं धुळ्याचा आहे अ, आणि नोकरी निमित्ताने मी जळगावमध्ये आलो दोन हजार तीन मध्ये. आणि बालपण जे होतं माझं धुळे आणि वडिलांची खरी म्हणजे अ, शासकीय ते कर्मचारी होते आणि त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी बदली व्हायची, त्यामुळे शिक्षण असं सगळं धुळे नंदुरबार जिल्हा माझं झालं. आणि नंतर मग ज्यावेळेस अकरावीला असताना N S S N C C हा दोन महत्त्वाचे पार्ट असतात आपल्या आयुष्यामध्ये, तर मी एन सी सीमध्ये पण होतो आणि एन एस एसमध्ये पण होतो. आणि तिथे खरे माझ्या म-, मनामध्ये सामाजिक त्याचे बीजं रोवली गेली आणि तिथं आम्हाला कार्यक्रम करायची संधी मिळायची, तुम्ही कशा पद्धतीने कार्यक्रम करतात असं. तर मग तिथे इव्हेंट मॅनेजमेंट करायला लागलो आणि मग तीच छाप पूर्ण आयुष्यावर पडली आणि मग त्याच्याकडे वळलो. आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळेस खरं आ-, म्हणजे शिक्षण संपल्यानंतर ज्यावेळेस आयुष्य सुरू झालं खऱ्या अर्थाने लग्नानंतर, त्यावेळेस मात्र मग इव्हेंट मॅनेजमेंट हा व्यवसाय निवडला. आणि गेले आता सलग जे सकाळ आणि लोकमतला पण मी ॲज अ इव्हेंट मॅनेजर म्हणून काम केलं. आणि रिसेंटली म्हणजे एक साधारण, अ, अकरा वर्षापूर्वी सकाळ सोडलं आणि मी, अ, कंटिन्यू एस डी इव्हेंट नावाची ही इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सुरू केली आणि तह ह्यात आता आपलं कार्यक्रम सुरू आहे.
सर, इव्हेंट्स म्हटलं तर जसं मी मगाशी उल्लेख केला की वेगवेगळे प्रकारचे इव्हेंट्स असतात. आपले फॅमिली फंक्शन्स असतात, business इव्हेंट्स असतात, कॉर्पोरेट इव्हेंट्स असतात, अनेक प्रकारचे इव्हेंट्स असतात.
बरोबर.
तर नेमकं तुम्ही कोणत्या प्रकारचे इव्हेंट्स करता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर. आम्ही ऑल टाईप म्हणजे सर्व प्रकारचे इव्हेंट करतो. अगदी घरात तुमच्याकडे लग्न असेल, वाढदिवस असेल, मुंज असेल, व-, वाढदिवसाचे पण प्रकार आहे. अगदी पहिल्या दिवसापासून तर एकसष्टाव्या, अ, वर्षापर्यंत एकाहत्तरावी सहस्रचंद्र दर्शन असतील, कॉर्पोरेट इव्हेंट्स असतील, त्याच्यानंतर तुमचे भागवत सप्ताह आहे, अ, वेगवेगळे नाटक या ठिकाणी आणणे, असे या पद्धतीने जवळपास जर कधी पाहिलं तर दीडशेच्या वर हे सगळे इव्हेंटचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि ते सर्व करत असतो. एवढंच नाही तर अ, जसा जन्म आहे तसं मरण देखील आहे. तर एखाद्याच्या घरी वाईट दुर्घटना घडल्यानंतर तर त्याच्यानंतरची पण सगळी व्यवस्था किंवा जी काही मॅनेजमेंट आहे ती आम्ही करून देतो. दहावा आहे, अकरावा आहे, बारावा आहे, वर्ष श्राद्ध आहे, अशा ह्या सगळ्या गोष्टी इव्हेंटमध्ये आजकाल यायला लागलेल्या आहेत.
सर, गेली दहा अकरा वर्षामध्ये तुम्ही आतापर्यंत अ, अनेक लोकांचे लग्न लावून दिलेले आहेत. मला वाटतं साधारण तीनशे साडेतीनशेहून अधिक लग्न तुम्ही आतापर्यंत लावून दिलेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो. जवळपास ह्या दहा अकरा वर्षामध्ये तीनशे अठ्ठावीस प्लस लग्न झालेले आहेत. आणि एकदा आपण ज्यांच्या घरात प्रवेश करतोय किंवा कार्यक्रम करतो आहे तर तो कायमस्वरूपी आपला सन्मान्य ग्राहक तो होऊन जातो. ग्राहक म्हणण्यापेक्षा त्याला परिवारातला एक जण आपला तो होऊन जातो. कारण एकदा लग्न केलं की पुढच्या सात आठ दहा महिन्यामध्ये त्यांच्याकडे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर मग वाढदिवसाचा कार्यक्रम असतो, बारसाचा कार्यक्रम असतो. आणि आता तर असं होऊन गेले की एटी फाईव्ह पर्सेंट आपले जे ग्राहक आहे, जे परिवारातले सदस्य आहे, हे रिपीटर आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे की काही कार्यक्रम असेल तर आपल्याला एस डी इव्हेंटला देणं आहे किंवा ते अजून चार लोकांना सांगतात. आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी करूनच आज आपण जवळपास तीनशे अठ्ठावीस प्लस लग्न हे करू शकलो आहे.
सर, तुम्ही सांगितलं की तुम्ही अ, लोकांचे लग्न करून देता, तर लग्नामध्ये तुम्ही त्यांना न- नक्की कशी पद्धतीने मदत करता त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरं, लग्न आता पूर्वी आपल्याकडे एक म्हण आहे, लग्न पाहावं करून आणि घर बांधावं पाहून, अशी ती एक म्हण आहे. तर लग्न करता करता काय म्हणजे ज्या नवरीचे वडील जे असतील त्यांचे काय हाल होतात हे मला कल्पना आहे. कारण माझ्याही घरी बहीण होती, त्यावेळेस तिचं लग्न झालं त्यावेळेस अगदी घोडावाला, बँडवाला, हॉलवाला, खा खाण्यापिण्याचा महाराज, असं सगळ्या गोष्टींनी एकदम माणूस बेजार होऊन जातो. ती छोटीशी पिशवी बगलीत घेऊन बिचाऱ्याचे पैसे पण द्यायचे, हा आला नाही, तो आला नाही, याला फोन कर, त्याला फोन कर, हे सगळं पाहिलं होतं. पण मी जसं तुम्हाला सांगितलं ना की इव्हेंटचं ते बीज ज्यावेळेस त्या एन एस एसला असताना रुजली गेली होती, मग त्याच वेळेस सकाळमध्ये पण आणि लोकमतला पण मी असताना इव्हेंट मॅनेजमेंट करत होतो, पण तिथं फक्त कॉर्पोरेट इव्हेंट होते. पण खऱ्या अर्थाने ज्यावेळेस सकाळ सोडला आणि स्वतःची एस डी इव्हेंट ही कंपनी स्थापना केली, त्यावेळेस मात्र ठरवलं की आपली म्हणजे टॅगलाईनच आहे एस डी इव्हेंटची, नातं जोडणारी माणसं. तर आतापर्यंत आम्ही ही नातंच जोडत आलेलो आहे. आता जवळपास दहा लाखाच्या वर लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि ज्यावेळेस लग्नाचा विषय येतो त्यावेळेस अगदी घोडा असेल, बँड असेल, तुतारीवाला असेल, त्यांची शाही एंट्री असेल, शाही भोजन असेल, जेवणाची व्यवस्था असेल, मंडप असेल, डीजे असेल, फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग, ह्या सगळ्या गोष्टी एकाच छताखाली देतो. त्यांना बाहेर कुठेही जाण्याची गरज पडत नाही किंवा सतरा ठिकाणी लोकांना फोन करण्याची गरज पडत नाही. एकदा एस डी इव्हेंटवर जर तुम्ही जबाबदारी सोपवली तर सुईपासून तर विमानापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळतात. त्यामुळे समोरचा व्यक्ती पण हॅप्पी असतो, त्यांना त्यांच्या नातेवाईकांमध्ये एन्जॉय करायला खऱ्या अर्थाने मजा येते आणि ते म्हणतात की आम्ही खरंच सॅटिस्फॅक्शन झालो तुमच्या सेवेमुळे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करतो. आणि लग्न झाल्यानंतर हनीमून पॅकेज पण जर कोणाला हवं असेल तर ते सुद्धा उपलब्ध करून देतो. अशा पद्धतीने खूप साऱ्या म्हणजे अक्षदा ते बिदाई, बँड बाजा ते शहनाई, अशा सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी अवेलेबल करून देतो.
इव्हेंट करणं, कोणताही इव्हेंट करणं ही सोपी गोष्ट नाहीये, कारण का आम्हाला माहिती आहे आम्ही देखील business इव्हेंट्स करतो, तर ते व्हेन्यू सिलेक्शन पासनं फोटोग्राफर, अँकर, डेकोरेशन अनेक प्रकार असतात, साऊंड असतात आणि या सगळ्याचं अ, एकत्र प्लॅनिंग करणं, टाइम मॅनेजमेंट करणं, या सगळ्या अ, गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एक चांगली उत्तम सेवा किंवा सर्व्हिस देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वेळेत होणं हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे याच्यामध्ये. आणि ह्या गोष्टी जर कधी तुम्ही जमवून आणल्या आणि जसं म्हणतात ना, की डोक्यावर ह्या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला अ, तोंडात साखर, आईस आणि डोक्यावर बर्फ ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अ, त्या कुठल्याही व्यवसायाला लागू होतात, पण आपल्याही याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टी जर कधी तुम्ही व्यवस्थित आणि चांगल्या दिल्या, तर अ, मी म्हणतो की बऱ्याच वेळा असं होतं की अ, ज्यावेळेस एखाद्याचं लग्न ठरतं, त्यावेळेस घराच्या किचनपर्यंत आम्ही जाऊन पोहोचतो. इतके चांगले रिलेशन बॉन्डिंग ते होतात आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळेच आपण हा इव्हेंट सक्सेसफुली करू शकतो.
गेली अकरा वर्ष तुम्ही अनेक इव्हेंट्स केलेले आहेत, तर असे काही किस्से तुमच्याकडे आहेत का जे तुम्ही अ, तुमच्या लक्षात राहतील? कारण का इव्हेंट्स आपण जेव्हा करतो तर अनेक अनुभव आपल्याला येतात, अ, कारण का कधी कोणता प्रसंग अ, अ, उद्भवेल हे सांगता येत नाही.
बरोबर.
कधी पाऊस असतो, कधी काही प्रॉब्लेम येतात, कधी कोण उशीर होतं, असे काही चॅलेंजेस आपल्याला येऊ शकतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
Yes, yes, yes. अनुभव तर तसे खूप काही आहेत. पण अ, सध्या आम्ही आता एक घटना अशी घडली त्याच्यामुळे अ, त्याची पॉलिसी काढून घेणं किंवा काय म्हणतात त्याला अ, विमा काढून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं, की आपणही आणि आपली अ, पार्टी जी आहे ती पण सेफमध्ये राहते. अ, एकदा असंच होतं, की मला वाटतं सातवं आठवं लग्न असेल आमचं, आमचं म्हणजे आमच्या पार्टीच्या क्लायंटचं आणि अ, सुंदर अशी रबडी तयार केली होती, चविष्ट, स्वादिष्ट ती रबडी झाली होती. जवळपास चारशे साडेचारशे लोकांचं ते जेवण होतं. अ, मारवाडी समाजाचं ते लग्न होतं आणि खूप ती रबडी इतकी सुंदर झाली होती, की लोकांनी अक्षरशः अ, दोन दोन चार चार वाट्या असतील किंवा काय असेल, ती इतकी पोट भरून मनसोक्त तृप्तीचा ढेकर देऊन त्यांनी खाल्ली. पण आता प्रश्न असा होता, की ती संपली होती. अजून लोकं बाकी होते जेवणाचे. मग काय करणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. मग अ, इलेव्हन्थ अवरला समय सूचकता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. मग फटाफट, फटाफट आमची जी टीम असते अ, त्यांना सांगितलं, की आपल्याकडे आता रबडी, कारण रबडी तयार होणं काही लगेच तो विषय नसतो. त्याला भरपूर वेळ लागतो. मग आजूबाजूच्या त्या हॉलपासून जे काही वीस पंचवीस हॉटेल होत्या सगळ्या, सगळ्या माणसांना तिथं पाठवलं. सगळ्या तिथून मग त्या रबडीचं कच्चं मटेरियल रबडी तयार असेल ते सगळं घेऊन आलं आणि त्याची सगळी एक पुन्हा रबडी बनवली आणि ती इतकी अप्रतिम, इतकी सुंदर झाली, की सगळ्यांनी त्याचं नाव काढलं. पण हे त्या पार्टीवाल्यांना माहिती नव्हतं, की हे सगळं पाठीमागे काय चालू आहे. तर मग ह्या गोष्टी आपल्यालाच त्या फ्रंट लेव्हलवर राहून सगळ्या ह्या मॅनेज कराव्या लागतात. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, की जे आपल्याला अजून प्रॉम्प्ट कसं व्हावं आणि आमचं तर एकच असतं, की मागचा जो इव्हेंट तो जो झाला तो झाला. पुढचा इव्हेंट याच्यापेक्षा आणखी चांगला कसा होईल, तर याच्याकडे आम्ही भर देत असतो.
फॅमिली इव्हेंट सोबतच तुम्ही business इव्हेंट्स देखील करता, कॉर्पोरेट इव्हेंट्स करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कॉर्पोरेट इव्हेंट आणि फॅमिली इव्हेंट याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये आम्ही हिरो होंडा कंपनी असेल, एस बी आय असेल, एच डी एफ सी असेल, I D B I bank असेल, यासारख्या विविध वेगवेगळ्या काही कंपन्या आहेत त्यांच्यासोबत पण आम्ही कॉर्पोरेट इव्हेंट करत असतो. पण त्याच्यामध्ये एक आहे की चूक चालत नाही त्यांना, अतिशय व्यवस्थित काटेकोर पद्धतीने शिस्तीने सगळं त्यांचं काम चालत असतं. आणि मी जसं सुरुवातीला सांगितलं, तुमची सर्व्हिस जर कधी उत्तम असेल तर तुम्हाला कुठल्याही व्यवसायामध्ये तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. आत्तापर्यंत मी गजानन महाराजांना मानतो आणि त्यांच्या कृपेने आजपर्यंत कुठलंही असं काही झालेलं नाही. अतिशय उत्तम सगळ्या व्यवस्था झाल्यामुळे आपला हा जो ग्राहक संख्या आहे किंवा जो आपल्या एस डी इव्हेंट परिवारासोबत जोडल्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा परिवार आपला वाढतो आहे.
तर जेव्हा आपण कोणताही इव्हेंट करतो तेव्हा आपण अनेक लोकांना रोजगार देत असतो. मग ते फूड इंडस्ट्री असू दे, डेकोरेटर्स असू दे, इव्हेंट प्लॅनर्स असू दे, अनेक अनेक लोक असतात त्याच्यामध्ये, कॅमेरामॅन असतील, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बिलकुल मॅडम. ज्यावेळेस आम्ही एखादा इव्हेंट घेतो, साधा नुसता लग्नाचा जरी इव्हेंट घेतला तरी जवळपास शंभर एक लोक त्यावेळेस आमच्यासोबत काम करत असतात. म्हणजे शंभर ते सव्वाशे फॅमिली आपल्या एस डी इव्हेंटच्या माध्यमातून सुरू असतं. जसं तुम्ही सांगितलं, फुलवाला असेल, फुल डेकोरवाला असेल, टेंटवाला असेल, फोटोग्राफी असेल, घोडा आहे, बँड आहे, बँडमध्ये पण पंचवीस तीस लोक असतात. अशा पद्धतीने हे सगळ्या लोकांचं कुठेतरी एक एस डी इव्हेंटच्या माध्यमातून घर संसार छानपैकी चालू आहे. सुखाची तो आनंदाची ती रोटी किंवा पोळी तो घेतो आहे, सुखाचा घास तो घेतो आहे, याच्यातच आम्हाला आनंद आहे. आणि अजून आम्हाला म्हणजे जळगावच नाही तर आपण सतरा जिल्ह्यांमध्ये काम करतो आहे. म्हणजे नागपूर ते जळगाव आणि जळगाव ते नाशिक, नाशिकहून मुंबई, पुणे आणि रिसेंटली आपण गेल्या दोन वर्षापूर्वी दुबईला पण आपण इंटरनॅशनल ऑफिस सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी पण आपले मित्र आहेत तर ते तिथला व्यवसाय सांभाळतात आणि खूप छान पद्धतीने महाराष्ट्रीयन सगळं तिथलं ते पाहतायत. तर जवळपास एक सतरा जिल्ह्यांमध्ये आज आपण एस डी इव्हेंटचं काम करतोय.
सर, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही नाटक देखील तुम्ही आणलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, नाटक हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे प्रत्येकाचा आणि आपल्याकडे संस्कृती आहे की जर कधी नाटक असेल किंवा मुंबई पुण्याला जर कधी पाहिलं तर छान नाटकाच्या वेळेस गजरा वगैरे मळून नवरा बायको विथ फॅमिली असं छान जातात. जळगावमध्ये पण नाटकाचं छान वातावरण होतं, पण गेल्या बारा पंधरा वर्षांपासून एकदम पोकळी ती निर्माण झाली होती. आणि मागच्याच वर्षी एस डी इव्हेंटचा आपला दहावा वर्धापन दिन होता, त्या निमित्ताने आपण अलबत्त्या गलबत्त्या नावाचं बालनाट्य आणलं होतं. आता एक नाही दोन नाही तर तब्बल चार प्रयोग आपण जळगावमध्ये केले होते आणि जळगावमध्ये चार प्रयोग सलग करण्याचा हा पण एक विक्रमच होता. लोकांचे प्रश्न होते की इथं एक नाटक चालत नाही तर तुमचे चार चार नाटक कशा चालतील. पण परत एकदा महाराजांची कृपा, व्यवस्थित प्लॅनिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी नियोजन केलं होतं. तर जळगाव शहरामध्ये जवळपास सत्तर वेगवेगळ्या शाळा आहेत, इंग्लिश मराठी मीडियम. त्या प्रत्येक शाळांमध्ये आम्ही सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रत्येक वर्गावर्गावर जाऊन मुख्याध्यापकांची परमिशन घेऊन, संस्था चालकांची परमिशन घेऊन ब्रँडिंग केलं की असं असं सुंदर नाटक आहे. त्याच्यात एक दोन तीन मिनिटांचे जादू पण मी वेगवेगळे दाखवायचो. चिंकी चटकींचे त्यातलं प्रसिद्ध कॅरेक्टर आहे. असं करत गेलो आणि जवळपास जेव्हा साठ ते सत्तर शाळांमध्ये फिरलो आणि जो रिझल्ट आम्हाला मिळाला म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीसला आपण ते नाटक या ठिकाणी ठेवलं होतं. तर बाराशे कॅपॅसिटी असलेलं छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहामध्ये हा नाटकाचे शो होते. जवळपास साडेपाच हजार विद्यार्थी आणि पालक असे त्या ठिकाणी आले होते. हा सगळ्यात मोठा रेकॉर्ड होता. आणि त्यावेळेस जाणवलं की ह्या लहान मुलांना पण त्यापैकी तर पन्नास टक्के साठ टक्के मुलं किंवा पालक असे होते की ज्यांनी आजपर्यंत नाटक हा विषय पाहिलेलाच नव्हता. पहिल्यांदा त्यांनी नाटक पाहिलं आणि ती आवड निर्माण झाली. मग विचार केला की जर आपण जर एका याच्याने असं जर इतका फरक पडतोय, दर महिन्याला जर कधी आपण नाटकं या ठिकाणी छान छान आणली, चांगले कलाकार ज्यांना आपण टीव्हीमध्ये आणि पिक्चरमध्ये पाहतो मोठ्या पडद्यावर, तेच जर आपल्या समोर आले तर त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट, लाईव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. आणि मग तिथून सुरुवात केली आणि दर महिन्याला गेल्या ह्या वर्षभरामध्ये आपण सतरा नाटकांचं आयोजन, सादरीकरण जळगावमध्ये केले. त्यात माझे स्पॉन्सरर आहेत, सोबत जोडीदार आहेत, त्यांचा खूप मोठा सहभाग लाभला आणि एक चांगली नाटकाची संस्कृती जळगावमध्ये आता तयार झाली.
सर, तुमचं जे काम आहे ते एका ठिकाणी बसून असलेलं काम नाही, कारण का प्रत्येक वेळेला तुम्हाला फिरावं लागतं, प्रत्येक वेळेला नवीन लोकांना भेटावं लागतं. तर या सगळ्यामध्ये तुमच्या परिवाराने तुम्हाला कसं साथ दिली? कारण का या हे जे तुम्ही काम करताय हे तुम्ही घरी बसून किंवा ऑफिसमध्ये बसून काम होणार नाही, प्रत्येक वेळेला तुम्हाला ऑन फील्ड राहावं लागतंय.
बरोबर
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बरोबर बरोबर आहे. कुठल्याही कामामध्ये परिवाराची साथ ही सगळ्यात महत्वाची आहे. इव्हेंट मॅनेजमेंटला मी तुम्हाला सांगितलं की मला जवळपास आज अकरा वर्ष पूर्ण होत आहे आणि हे सगळं चालू असताना एक पाच सहा वर्षापूर्वीच माझ्या बायकोचं, मिसेसचं निधन झालं. अचानक तो मला खूप मोठा धक्का होता. त्याच्यातून बाहेर सावरून सगळ्या ह्या गोष्टी परत सुरू करणं हे माझ्यासाठी खरंच खूप अवघड काम होतं. परंतु माझ्यासोबत माझ्या आई आणि वडील हे दोघं होते. आणि मला एक त्यावेळेस ज्यावेळेस बायकोचं निधन झालं त्यावेळेस मुलगा फक्त सात आठ वर्षाचा होता. तर त्याला सांभाळणं सगळं आणि मी बाहेर इव्हेंट करणं, कारण सोळा सतरा ठिकाणी ऑलरेडी ह्या आपल्या एस डी इव्हेंटच्या ब्रँचेस होत्या, काम चालू होतं. पण माझे आई वडील घरी असल्यामुळे त्याला श्रेयसला सांभाळलं, त्यांनी सगळं घरच्या गोष्टी सांभाळून घेतल्या. म्हणून मी बाहेर हे सगळं काही मोठ्या ताटमानाने आणि मोठ्या हिमतीने हे सगळं काम केलं आणि आज पुन्हा पूर्वीसारख्याच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन एक चांगल्या लेवलकडे आणि एका चांगल्या गोष्टींकडे आपण ही वाटचाल करतोय. त्यामुळे माझ्या घरी आई वडिलांचं, भावाचं, माझ्या मुलाचं यांचं खूप मोठं श्रेय या व्यवस्थापनामध्ये आहे किंवा याच्या विकासासाठी खूप मोठा त्यांचा हातभार आहे.
आणि त्यासोबतच मी सॅटर्डे क्लब म्हणून एक आहे की जी मराठी उद्योजकांसाठी संस्था काम करत आहे, त्यांच्यासोबत पण मी असोसिएट्स आहे. डॉक्टर अजित मराठे आहे, माझे मेंटॉर आहेत. बनसोडे सर आणि अजित मराठे सर या दोघांनी आज जे काही मी उभा आहे हे त्याच्या पाठीमागे प्रेरणा स्थान ते दोघं आहे. आणि सध्या रोटरीमध्ये पण मी सोशलमध्ये ऍक्टिव्ह आहे आणि रोटरीमध्ये सध्या मी रोटरी जळगाव सेंट्रल म्हणून आहे, तिथे मी ॲज अ सेक्रेटरी म्हणून काम पाहत आहे.
सर, मगाशी तुम्ही उल्लेख केला की तुम्ही गजानन महाराजांना खूप मानता आणि अ, अध्यात्मासाठी देखील तुम्ही काम करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, <clears throat> आपल्या पाठीमागे एक तिसरी शक्ती असते की जी आपल्याला या सगळ्या कार्याला पुढे ओढत असते. आणि जगात तुम्ही सर्व काही करा, पण एक ती शक्तीच आहे की जी हे सगळं संचालन करीत असते. त्या शक्तीला आम्ही मानतो. अध्यात्मामध्ये प्रचंड विश्वास आहे. गेल्या कित्येक वर्षापासून, मला मला वाटतं एक सात आठ वर्ष झाले, आम्ही सात आठ वर्षापासून गजानन महाराजांच्या पायीवारीला जात असतो. डिसेंबर महिना म्हटला की सगळा आनंदाचा, उत्साहाचा, कारण एकतीस डिसेंबर असतं, लोक त्या पद्धतीने सगळे एन्जॉय करत असतात. परंतु गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही काही मंडळी, आमची शंभर एक मंडळी आहेत की जी जळगाव ते शेगाव असं जवळपास एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास हा पाच दिवसात आम्ही पूर्ण करत असतो. आणि मजा येते, रोज वेगवेगळे नवीन लोक भेटतात, नवीन साधक भेटतात आणि तीनशे साठ दिवस महाराज आपल्यासाठी काम करत असतात. आणि ते पाच दिवस आहेत की जे आपण महाराजांसाठी सोडून दिलेले असतात की तुमच्या चरणी समर्पण, आणि बिलकुल सगळं काही विसरून त्या दरम्यान पाहिलं तर एकही इव्हेंट येत नाही, ते सगळं महाराजच पाहून घेतात. हा, पण मात्र ज्यावेळेस आम्ही एक तारखेला परत येतो त्यावेळेस मात्र इव्हेंटची रांग लागलेली असते, ते सगळं महाराजच करतात, कारण ती एक शक्ती आहे, ते सगळं करून घेतात. आणि दर गुरुवारी आम्ही शेगावला जातो. रात्री दीड वाजता इकडनं गाडी असते गुरुवारी, विदर्भ एक्सप्रेस, तिच्याने बसतो. सकाळी तिथं चार साडेचारला पोहोचलं की महाराजांचं छानपैकी दर्शन होतं. अगदी लोभस त्यावेळेस सकाळी महाराजांचं स्नान वगैरे सगळं छान सुरू असतं. लहान बाळ जसं जन्म झाल्यानंतर गुटगुटीत बाळ समोर त्या आईच्या याच्यात असतं, त्या हिशोबाने ते महाराजांचं छान दर्शन होतं. आणि दर्शन घेतलं की पुन्हा तिकडनं निघालं की साडेआठ वाजेशी जळगावला असतो, आपण रेग्युलर आपल्या कामाला तयार असतो. तरी एक शक्ती आहे आमच्या पाठीमागे की जे हे सगळं करण्यामध्ये एक आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत असते किंवा प्रेरणा देत असते.
सर, तुम्ही तुमच्या इव्हेंटच्या कामाच्या माध्यमातून तर लोकांच्या घरापर्यंत पोहोचत आहात, अ, त्यांच्यासाठी वेगवेगळे काम अ, कार्यक्रम तुम्ही करत आहात, पण त्याचसोबत एस डी फाउंडेशन देखील आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही सोशल वर्क करताय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
जी मॅडम. अ, कमवलेल्या पैशातून म्हणजे जे संस्कार आपल्यावर आहेत, की जे तुम्ही कमवता आहेत ते थोडंसं दान, धर्म, चॅरिटी कुठेतरी आपण दिलं पाहिजे, हा संस्कार माझ्या मनात रुजलेला होता. जसं मी तुम्हाला सांगितलं की एन एस एस मध्ये असताना पण हे बीज सुद्धा रोवलं गेलं होतं. तोच पायंडा याच्यातून जे काही आपण एस डी इव्हेंटच्या माध्यमातून कमवतो आहे त्याच्यातून काही पर्सेंट आपण या एस डी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं पाहिजे. एक चार सहा वर्षापूर्वी एस डी फाउंडेशनची स्थापना झाली, त्या माध्यमातूनच आपण सगळं सोशल वर्क करतो आहे. कोरोनामध्ये आपण खूप मोठं सामाजिक काम केलं. त्याच्यानंतर जे आपण नाटक हे आणत असतो, ह्या नाटकांमधून पण चांगलं उत्पन्न आपल्याला झालं तर आपण पाच अशा वेगवेगळ्या संस्था आहेत की अंध, अपंग, गरीब महिला वगैरे आहेत, परित्यक्ता विधवा महिला आहेत, त्यांच्यासाठी आपण त्या संस्थांना चॅरिटी करत असतो. आणि एक स्वप्न आहे आपलं किंवा एक ध्येय म्हणून आपण चालूया की बऱ्याच वेळा रस्त्याने जाताना आपल्याला काही वृद्ध माणसं दिसतात, आजी आजोबा दिसतात की त्यांना सुनेने कदाचित घरातून बाहेर हाकलून दिलेलं असतं किंवा ते भीक मागता आहे. तर अशा लोकांसाठी पुन्हा आपण एकत्र येऊन एक ओल्ड एज होम सारखं छोटे खाणी का होईना, एक पाच दहा आजी आजोबा त्या ठिकाणी असेल, एक सेवा आपण काहीतरी करू शकू. आणि एस डी इव्हेंट मधून मिळणारा ह्या जो काही प्रॉफिट म्हणू आपण, त्याच्यातून तो त्यांच्या सत्कर्मी तो लागेल एवढी एक अपेक्षा आहे किंवा ते एक ध्येय आहे.
काही मोठ्या मोठ्या बँकांसोबत तुम्ही काम करताय, तर नक्की आपले ग्राहक कोण आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
बघा आता याच्यात दोन तीन टप्पे करता येतील. कॉर्पोरेट इव्हेंट म्हटलं तर त्याच्यामधले सगळे हे ग्राहक वेगळे असतील, बँकिंग क्षेत्रातले वगैरे हे सगळे असतील. त्याच्यानंतर पासपोर्ट विभागाचं काम आपल्याकडे खूप मोठं आहे की जवळपास एक अठ्ठावीस ठिकाणच्या पासपोर्ट ऑफिसचे ओपनिंग काम आपल्याला मिळालेलं आहे. तो एक आपला कॉर्पोरेट मोठा इव्हेंट आहे. त्याच्यानंतर भारत पेट्रोलियम गॅस कंपनी जी आहे त्याचाही मंत्रालयासोबत आपला टायअप झालेला आहे, त्यांच्यासोबत पण आपण काम करतोय. महाराष्ट्र शासनाचे पण खूप काही सारे प्रोजेक्ट आहेत, ते पण आपल्याकडे काही आहेत. अशा हिशोबाने आपण कॉर्पोरेट लेवलमध्ये ते करतोय. आणि दुसऱ्या याच्यात जर कधी पाहिलं तर असे खूप सारे लोक आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं तीनशे अठ्ठावीस प्लस लग्न झालेले आहेत. तर अशी खूप लोक आहेत की आता त्यांची नावं घेणं मला शक्य होणार नाही, कारण ती यादी खूप मोठी आहे. तर ते आहे. पण कॉर्पोरेटिव्ह जगतामध्ये पण आपलं छान काम चाललं. <clears throat>
सर, या तुमच्या सगळ्या कामासाठी तुम्हाला काही पुरस्कार मिळालेत का? तर त्याच्याबद्दल सांगा.
हो, पुरस्कार पण मिळाले आहे. अ, लहानपणचा एक पहिला पुरस्कार मिळाला होता. लहानपणी इन the sense मी त्यावेळेस एफ वाय बी एस सीला एफ वायला असेल त्यावेळेस. एक लहान मुलगी रस्ता क्रॉस करत होती, त्यावेळेस तिला तिच्या अंगावर ट्रक येत होती, त्यावेळेस तिचा हात ओढून मी सायकल चालवत होतो त्यावेळेस आणि तिला जीव वाचवला होता. तर दिल्लीचा रेड अँड व्हाईट पुरस्कार तो सुरुवातीला आपला पहिला तो मिळाला होता. लेखनाची आवड आहे, त्याच्यामुळे काही कथा कविता पण लिहिलेल्या आहेत, तर काही साहित्य क्षेत्रामध्ये पण पुरस्कार मिळालेला आहे.
सामाजिक क्षेत्रात पण काही पुरस्कार मिळालेले आहेत. आणि आता ज्यावेळेस हे काम सुरू केलं आपण गेल्या अकरा बारा वर्षापासून, तर एक business ग्रुपमधून पण आपल्याला काही पुरस्कार मिळालेले आहेत. एक महाराष्ट्र लेवलवर पण आपण काही पुरस्कार प्राप्त केलेला आहे.
अ, सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन, कारण का तुम्ही तुमच्या कामाच्या माध्यमातून दररोज अ, अनेक लोकांना भेटत असतात, कारण का इव्हेंट म्हटलं तर चारशे, पाचशे, हजार लोकांना तुम्ही भेटताय, अ, त्यांच्याबद्दल जाणून घेताय. तर अ, इतक्या वर्ष तुम्ही काम करताय, तर तुम्हाला या सगळ्या कामातनं काय शिकायला मिळालं?
शिकायला मिळालं एकच की चांगली सर्व्हिस, चांगली सेवा जर तुम्ही दिली तर जगातल्या म्हणजे कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही असणार तर तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकणार. कितीही अडीअडचणी आल्या तरी तुम्ही त्याच्यातून बाहेर निघू शकता. त्यासाठी तुमच्या चेहऱ्यावर हास्य हवं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरं, आईस फॅक्टरी तीन म्हणतात, त्या तुमच्याजवळ जर असेल तर तुम्ही कुठेही यश हे मिळवू शकतात. एक तर तुमची डोक्यावर आईस फॅक्टरी पाहिजे, त्याच्यानंतर शुगर फॅक्टरी आपली जिभेवर पाहिजे, आणि तिसरं प्रेम म्हणजे जे हृदयात लव्ह फॅक्टरी पाहिजे. या तीन फॅक्टरी जर असेल तर तुम्ही जगात कुठेही छानपैकी विजयी हे मिळवू शकता. अडचणी खूप येतील, पुढे जात असेल तर लोक पाय पण खेचतील, पण स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही ज्या देवताला मानत असणार त्या देवावर विश्वास ठेवा, अध्यात्मावर विश्वास ठेवा. ह्या दोघी तिघी गोष्टी जर केल्या तर तुम्ही नक्की आयुष्यात यशस्वी होणार.
धन्यवाद सर. अ, खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली तुमच्या कामाबद्दलची आणि तुमचा जीवन प्रवास आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you,
तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये अ, सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद.
thank you,
Thank you.
thank you madam, thank you. तुम्हाला.